Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनत आहेत आषाढी निमित्त उपवासाचे पराठे. फारसा पसारा न करता झटपट तयार होणारे कुरकुरीत पराठे कसे बनवायचे ते बघूया. पराठ्यांसाठी एक वाटी साबुदाणा घ्यायचा आहे आणि हाय फ्लेमवर एक मिनिटभर याला भाजून घ्यायचं आहे. यातलं मॉइश्चर निघून जाईल इतपतच भाजायचं आहे. साबुदाणा भाजून झाला की याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि थोडं कोमट झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. शक्य होईल तेवढंच याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं जाडसर वाटलं गेलंय, याचं पीठ तयार आहे. हे मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. पराठे लाटताना लावण्यासाठी थोडंसं एक चमचाभर कोरडं पीठ आपण बाजूला काढून ठेवूया. याऐवजी जर तुमच्याकडे भगरचं पीठ असेल तर ते कोरडं पीठ म्हणून वापरता येईल. 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून खिसून घेतलेले आहेत मी, ते या पिठामध्ये टाकायचे आहेत. थोडंसं जिरं टाकायचं आहे. 3-4 हिरव्या मिरच्या थोड्याशा अद्रकसोबत ठेचून घेतलं होतं मी, ते टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तुमच्याकडे उपवासाला जर कोथिंबीर चालत नसेल तर स्किप करा, काही फरक पडत नाही. आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं थोडंसं पाणी ओतून याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पराठ्यासाठी पीठ आपलं तयार आहे. तवा गरम होईपर्यंत हे पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे जर साबुदाणा व्यवस्थित वाटला गेला नसेल तर तो भिजेल आणि पराठ्यांमध्ये कणी लागणार नाही. पराठ्यांसाठी पुरेसं पीठ घ्यायचं आणि याला व्यवस्थित थोडंसं मळून घ्यायचं आहे. आपण जे कोरडं पीठ बाजूला काढून ठेवलं होतं ते पोळपाटावर लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने पराठे लाटून घ्यायचे आहेत. साबुदाणा वाटून आपण पराठे करतोय तर याच्या कडा फाटल्या जातात, म्हणून हाताने जोडत जोडत हळूहळू हे पराठे लाटायचे आहेत. असं लाटणं जर अवघड जात असेल तर तेल लावून थालीपीठासारखं थापलं तरीसुद्धा चालतं. पराठा लाटून झाल्यावर पटकन उचलायची गडबड करायची नाहीये, याला असं सोडवून घ्यायचं म्हणजे पराठा फाटणार नाही. तवा आपला व्यवस्थित गरम झालेला आहे. तव्यावर थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि मध्यम आचेवर हे पराठे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूंनी तेल किंवा तूप लावून व्यवस्थित खरपूस हे साबुदाणा पराठे आपल्याला शेकून घ्यायचे. साबुदाणा न भिजवता, फारसा पसारा न करता झटपट तयार होणारे उपवासाचे खमंग कुरकुरीत गरमागरम पराठे थंडगार दह्यासोबत खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.